1984पासून मी शिवसेनेचं काम करतो आहे आणि भरपूर शिवसेनेमध्ये भरती आली, ओहोटी आली, पण आम्ही डगमगलो नाही. आणि आज माननीय उद्धव साहेबांनी जी उपनेतेपदाची फार मोठी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे आणि या जबाबदारीचं मी संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आज कठीण काळामध्ये शिवसेनेसोबत राहणं आणि शिवसेना वाढवणं हेच आमचं निष्ठावंत शिवसैनिकाचं काम आहे. आणि काल परवा जे वादळ आपल्या या जळगाव जिल्ह्यामध्ये झालं, त्या वादळाच्या मध्ये या जळगाव जिल्ह्यामध्ये केळी असेल, मेमध्ये कपाशी लावली ती कपाशी असेल आणि बरेचसे फळबाग असतील यांचं नुकसान झालेलं आहे. आणि उद्या 11 वाजेला सर्व जळगाव जिल्ह्याच्या तहसील कार्यालयामध्ये 11 वाजेला आम्ही तहसीलदारांना या संदर्भामध्ये नुकसान भरपाई मिळावी यासाठी निवेदन देणार आहोत. मग त्यामध्ये सर्व पदाधिकारी त्या त्या तालुक्यावर हजर राहतील. जळगावला जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील असतील, महानगर प्रमुख शरद आबा तायडे असेल, वैशालीताई असेल, उन्मेषदादा असतील, सर्व जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी हे कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहेत.
आगामी निवडणुकांसंदर्भात कसं आता नियोजन असणार आहे?
आता नुकतीच सुप्रीम कोर्टानेही आदेश दिलेला आहे आणि वार्ड रचनेसंदर्भातही शासनाच्या निवडणुकांच्या गाईडलाईन्स आलेल्या आहेत. त्यानुसार आता 3-4 महिन्यामध्ये त्यांची प्रोसिजर तयार होईल. आम्ही प्रत्येक वार्डाप्रमाणे आमचं बैठका या सुरू झालेल्या आहेत आणि चाचपणी देखील चाललेली आहे की कोण संभाव्य उमेदवार असू शकतो, ही चाचपणी आम्ही पक्षाच्या माध्यमातून करीत आहोत.